ईडीच्या अधिकाऱ्यांनी माझ्यासमोर हात जोडले, शरद पवारांचा मोदी सरकारवर निशाणा. विरोधक सांगतात ही मोदींची गॅरंटी आहे, पण ही गॅरंटी टिकाऊ नाही. त्यांची गॅरंटी आता चालत नाही. ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज देशासाठी काहीच केलं नाही. काही गोष्टी केल्या त्या म्हणजे सत्तेचा गैरवापर. ईडीचं नाव जेव्हा लोकांना माहीत नव्हतं, ईडीच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात, अनेकांवर गुन्हे दाखल केले, माझ्यावरही गुन्हा दाखल केला. राज्य सहकारी बँकेत काही झालं म्हणून माझ्यावर केस झाली. राज्य सहकारी बँकेचा मी सभासद नाही, मी त्या बँकेत कधी गेलो नाही, मी आयुष्यात कधी त्या बँकेकडून कर्ज घेतलं नाही. मला ईडीच्या कार्यालयात बोलवलं, सर्व अधिकाऱ्यांनी हात जोडले आणि सांगितलं येऊ नका, आमच्याकडून चूक झाली, असं म्हणत शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघाती टीका केली. ते महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचार सभेत बोलत होते. पवार जनतेशी संवाद साधताना पुढे म्हणाले, मोदींच्या विचाराच्या विरोधात जो वागतो त्याच्या विरोधात जाण्यासाठी ईडीचा गैरवापर करण्यात येतो. दिल्लीचे 3 वेळा मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल निवडून आले. गरीब कुटुंबातील साधा माणूस आहे, पण लोकांची त्यांच्याशी बांधिलकी वाढली. त्यांनी दिल्ली शिक्षणाची उत्तम सुविधा दिली. दिल्लीचा विकास करूनही आज त्यांना तुरुंगात टाकलं. अरविंद केजरीवाल यांनी केंद्र सरकारवर टीका केली तर त्यांना तुरुंगात टाकलं. झारखंडच्या मुख्यमंत्र्यांनी रांची शहराचा विकास करण्याची केंद्रात निधी मागितला, पण सरकारने निधी दिला नाही.
परिस्थितीत आहे, बेकारीचा प्रश्न नाही. काय या लोकांनी नक्की केलं? ते सांगतात मोदींची गॅरंटी, ही यांची गॅरंटी टिकाऊ नाही आहे, त्यांच्या गॅरंटी आता चेक चालत नाही, तो वापस येतो. आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केलं नाही. काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर. आज अनेक लोक आम्ही बघतो, ईडी हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, सीबीआयच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात. अनेकांना केसेस केल्या. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सरकारी बँकेमध्ये काही झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सहकारी बँकेचा सभासद नाही, राज्य सहकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसला. इथं येतो म्हणजे निघालो यायला. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो गेलं. मी म्हणलं नाही, आणि आता आल्याशिवाय होत नाही. शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी. पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली.
आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यांचं वैशिष्ट्य हे साधा माणूस, लहान कुटुंबातला, आर्थिक परिस्थिती साधी, पण लोकांच्याशी बांधिलकी पक्की. त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी बाजार थांबवला. आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पडलं की सवलती सोयी इतक्या चांगल्या दिल्या आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धोरण ठरवलं. घरगुती वीज कमी केली, घरातील पाण्याचे दर कमी केले आणि त्याचा परिणाम आज तिथली दिल्लीची जनता त्याच्या खुश आहे. त्या अरविंद केजरीवालनी काही टीका केली केंद्र सरकारवर, आज त्यांना तुरुंगात टाकली. देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. तीच गोष्ट झारखंडमध्ये, झारखंड आदिवासी.
Bureau report, SBN Marathi, Baramati, Pune.